तुम्हाला माहीत आहे का, स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी या डोंगरावर नाकेबंदी केली होती. सोळाशे बासष्ट साली महाराजांनी उंबरखिंडीत मुघल सैन्याचा दारुण पराभव केला होता. तेव्हा त्यांच्या सरदार नामदार खान यांनी पळून जाण्याचा बेत केला. मात्र महाराजांनी याच किल्ल्यावर नाकेबंदी करून त्याला पकडण्याचा डाव आखला होता. तर हा आहे किल्ला मिरगड.
किल्ल्यावर जातानाच एक छोटीशी गुहा लागते. तिथून पुढे आता वरती आम्ही चाललोय मिरगडकडे.
सोनगिरी गावातूनच तुम्हाला एक डोंगर दिसतो, तोच मिरा डोंगर आणि त्यावर असलेला हा मिरगड किल्ला. किल्ल्यावर सुरुवातीलाच महादरवाजा आहे आणि बाजूलाच किल्ल्याच्या तटबंदीचे अवशेष दिसून येतात. दरवाजातून आत गेल्यावरच समोर मंदिराचे अवशेष दिसतात आणि डाव्या बाजूलाच पाण्याची टाकी. टाकीमध्ये पाणी राहत नसावं कारण ती पूर्णपणे सुकलेली होती. आणि किल्ल्याच्या उजवीकडेच आहे किल्ल्याचा बुरुज. किल्ल्यावर जाण्याचा मार्ग तसा छोटासा आहे बट सोपा आहे. अर्ध्या तासातच आपण गडावर पोहोचतो. काही अडलंच तर गावातील लोक तुमच्या मदतीला आहेतच. जाताना जमल्यास त्यांच्यासाठी काहीतरी नक्की घेऊन जा. आजूबाजूला वाडीत एकही दुकान नाही. मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की सांगा आणि तुम्हाला या किल्ल्याबद्दल काही माहिती असेल तर नक्की कळवा. भेटू मग नवीन किल्ल्यावर. धन्यवाद.